Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रामेश्वर चेडे, एसव्हि अॅग्रो सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड, पुणे. आपण आज अ, मोसंबीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. सदर लोकेशन हे भेंडाळा, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर येथील आहे. सदरील अ, शेतकरीसुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण शेतकरीसोबत चर्चा करणार आहे, प्लॉटविषयी थोडीशी माहिती घेणार आहेत. तर अ, भाऊ नमस्कार, आपलं नाव, गाव आणि तालुका सांगा.
मी अमोल जगन्नाथ सवई, राहणार भेंडळा, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
बरं, ठीक आहे. अ, साहेबांची आणि माझी ओळख ही अ, ऑक्टोबर महिन्यात झाली होती. साहेबांचा कॉन्टॅक्ट हा माझा व्हॉट्सअपद्वारे किंवा अ, मला वाटतं अ, फेसबुकद्वारे झाला होता. प्लॉटला अडचण अशी होती की प्लॉट हा पूर्ण पिवळा झाला होता, प्लॉट अपडेट अपटेक होत नव्हता, प्लॉटला डिंकी आलता, प्लॉटवर काडीवरती आलता. तर आपण अ, साहेबांच्याच तोंडातून ऐकू का आपण प्लॉटला एसव्हि ॲग्रोची कोणती प्रोडक्ट वापरली आणि प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर प्लॉटमध्ये काय बदल झाला हे अ, साहेबच आपल्याला सांगतील.
सुरुवातीला माझा जर प्लॉट बघितला तर आता दोन हजार एकोणावीसची माझी प्लॉटची लागवड आहे. आता जवळपास पाच वर्ष पाच वर्ष हे प्लॉटला माझ्या चालू आहे. पण परिस्थिती अशी होती की जवळपास चाळीस पन्नास टक्के झाडं माझे म्हणजे पूर्णतः कामातून गेले होते, ते वाळायला लागले होते आणि पानगळत झाली होती, काडीवर आले होते, उभे झाडं वाळायला लागले होते.
हम्म, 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 हम्म.
मला म्हणजे मोसंबी लावून एकदम पश्चाताप व्हायला लागला होता, बुवा आपण हे काय केलं बुवा असं.
बरोबर.
पण वाया गेलेले झाडं मग आम्ही सतत असे विचार करीत होतो, मी आता काय करायला पाहिजे बुवा, झाडं काढून टाकण्याची मी तयारीत होतो. आमचे मित्र आहे कृष्णा भाऊ तेलंगे, भागवत ॲग्रो सर्व्हिसेसचे आमचे जोडीदार आहे. तर आम्ही सहज मळ्यात चक्कर मारायला आलो तर त्यांनी पण प्लॉट बघितला आणि त्याच्यानंतर सांगितलं की तुम्ही थांबा, गडबड करू नका, झाडं काही काढू नका. आणि नंतर मग त्यांनी चिडे साहेबांचा उल्लेख केला, ते सजेशन दिलं, व चिडे साहेब असे आहेत, त्यांची त्यांची प्रॉडक्ट कंपनी चांगली आहे बुवा.
बरोबर.
म्हटलं ठीक आहे, त्यांना व्हिजिटला बोलून घ्या. मग साहेब आमच्याकडे आले आणि आल्यानंतर त्यांनी बागाची स्थिती पाहिली सुरुवातीला आणि त्यांनी सांगितलं बुवा याच्यावर आपल्याला चांगलं काम करावं लागेल. आणि त्यानंतर मग त्यांनी ते प्रोडक्ट वगैरे स्टेप बाय स्टेप शेड्यूलप्रमाणे टाईम टेबलच्या हिशोबाने त्यांनी आम्हाला दिले. आणि सुरुवातीला मग आम्ही ते प्रोडक्ट जेव्हापासून वापरायला लागलो, सुरुवातीला अगोदर मी त्याची ड्रिंचिंग केली, ते ड्रीपद्वारे त्यांना आम्ही सोडलं.
बरोबर.
ते एस व्ही एकोणसाठ आणि एस व्ही के ड्रीप असे दोन त्यांचे दोन औषधी होत्या, त्या आम्ही खालून सोडल्या.
ड्रिप.
त्याचा पण फरक ताबडतोब जाणवायला लागला, पांढऱ्या मुळ्या वगैरे थोडेसे वाढायला लागल्या, पिवळे झाडं थोडेसे कमी व्हायला लागले. त्यानंतर स्प्रे पण सरांनी आम्हाला सजेस्ट केले होते, त्या हिशोबानं स्प्रे पण घेतले. त्याच्यामध्ये किटोन असेल, ते मिस्टर मॅक्रो असेल मायक्रो असेल, ती औषधे आम्ही वापरली. खालून रासायनिक खतासोबत त्यांनी फ्रुटर आम्हाला सांगितलं होतं, सजेस्ट केलं होतं, ते पण आम्ही वापरलं.
बेसल डोस सोबत आपण फ्रुटर वापरलं होतं, बरोबर?
हां, फ्रुटर वापरलं होतं.
फ्रुटर आणि कॅन्टर, बरोबर.
हां, केंटर आणि फ्रुटर.
बेसल डोसमध्ये आपण ते वापरलं.
असा एकंदरीत त्यांचा जो सगळा सगळे औषधी आम्ही वापरल्या, योग्य टाईम टेबल पद्धतीनं फॉलो करीत गेलो मी आणि त्याचा रिझल्ट मला शंभर टक्के आला. तर तुम्ही हे पाहू शकत असाल काही पूर्ण वाया गेले, जवळपास पन्नास टक्के झाडं माझी बसलेली होती, ती पूर्वपदावर आली, त्याच्यावर ग्रीनरी आली आणि आता चौदा टन माल मी मागच्या वेळेस घेतला त्याचा आणि ह्यावेळेस बी आता जवळपास पंधरा ते वीस टन माल झाडावर सध्यासुद्धा आहे. म्हणजे पाचवंच वर्ष आहे, परंतु झाड मला वाटलं होतं की आता हे संपला अध्याय, परंतु साहेबांनी योग्य मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर आता ही झाडं स्थिती तुम्ही पाहू शकता बुवा, असं झाड झालं.
शेतकरी बघू बंधूंनो, आपण बघू शकतो, असं नाही का एकच झाड हिरो आहे, पूर्ण प्लॉट असा ग्रीनरी होत चालला आहे आणि झाडावरती सेटिंग पण बऱ्यापैकी झालेली आहे. झाडाची स्टोरेज सुद्धा चांगला आलेली आहे. आपण कॅमेरा जर जवळ आला तर आपण बघू शकतो तर झाडाची जी काडी आहे त्या काडीमध्ये सुद्धा स्टोरेज हे चांगल्या प्रकारे आलेलं आहे. म्हणजे काडीची फुगवण वगैरे ही चांगल्या प्रकारे झालेली आहे. पानामध्ये ग्रीनरी सुद्धा चांगल्या प्रकारे आलेली आहे. तर एकंदरीतच आपण म्हणजे काय केलं या प्लॉटला, तर आपण पहिल्या गोष्ट जमीन निर्जंतुकीकरण केली. तर पहिल्या ड्रिचिंग आपण एस व्ही राऊंडर पी ही आपण ड्रिपमधनं एकरी एक किलो दिलं. त्याच्यानंतर चार दिवसांनी एस व्ही एकोणसाठ आणि एस व्ही के ड्रिप हे ड्रिपमधनं एकरी एक एक लिटर सोडलं. तर ते सोडल्यानंतर जमिनी एकदम भुसभुशीतपणा वाढला, जमिनीत पांढरी मुळांची संख्या वाढली, जमीन अपटेक चांगल्या प्रकारे झाली. एकंदरीत प्लॉट हा ग्रीनरी आहे चांगल्या प्रकारे आली. तर आपण शेतकरी बंधूंना विचारू शकतो का तुम्ही जो अनुभव घेतलाय हा, तर बाकीचे जे मोसंबी उत्पादक शेतकरी जे काही तुमच्या गावातले असेल किंवा आजूबाजू शेतकरी असेल तर तुम्ही त्यांना काय सजेस्ट करसाल या कंपनीबद्दल किंवा या प्रोडक्टबद्दल?
मी शेतकरी मित्रांना सगळ्याला शंभर टक्के सांगेल की प्रोडक्ट जे आहे, एकदम जबरदस्त वाटले मला, व्यवस्थित वाटले आणि रिझल्ट तुम्ही पाहू शकता. मी स्वतः अनुभवलेला आहे. म्हणजे जे झाडं काढून टाकण्याच्या स्थितीत होते ते बगीचा पूर्ण पूर्वपदावर आला आणि आज त्याचं मला फळ भेटू राहिलं. शंभर टक्के प्रॉडक्ट एकदम जबरदस्त प्रॉडक्ट आहे, वापरायला काहीच हरकत नाही असं मला तरी वाटतं.
ठीक आहे, धन्यवाद आपण दिलेल्या मुलाखतीबद्दल.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.